नमस्कार प्रिय मराठी वाचकांनो, आज तुमचं माझ्या मराठी कथा आणि कविता या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. आज पुन्हा एकदा आपण कर्णाची जीवनगाथा वाचणार आहोत, मृत्युंजय. भल्या पहाटे पक्ष्यांच्या किलबिलाटानं मी जागा झालो. गवाक्ष उघडून बाहेर पाहिलं. आकाशाच्या कडा नुकत्याच उजळत होत्या. गंगेच्या चंदेरी वळणावर धुक्याचं अंशुक पांघरलं होतं. सगळं हस्तिनापूर हळूहळू जागं होत होतं. दुसरं एक कोरडं उत्तरीय घेतलं आणि दालनाबाहेर पडलो. गंगेच्या पाण्यात कुणी नसताना शांतपणे मनसोक्त स्नान करून यावं असं योजून मी तिच्या घाटाकडे चालू लागलो. आजूबाजूचं सगळं जग धुक्याची तुलई अजूनही सोडायला तयार नव्हतं. सगळे मार्ग आणि प्रसाद अंधुक आणि अस्पष्ट धुक्यात फारच मजेदार दिसत होते. गंगेच्या किनाऱ्यावर मंदिरात एक घंटा वाजत होती. तेवढीच त्या नीरव शांततेत स्पष्टपणे ऐकू येत होती. त्या आवाजाच्या रोखानं चाललो. मला आईनं केलेली सूचना आठवली. गंगेच्या पाण्यात जाऊ नकोस हं. मी स्वतःशीच हसलो. किती भित्री आहे आई. ती काय मला लहान मूल समजते? मला कसली त्या पाण्याची भीती? विचारांच्या तंद्रीतच घाटावर आलो. बरोबर आणलेलं उत्तरीय एका पायदंडीवर ठेवलं. अंगावरच्या अधिरियाचा काचा मारला नि समोर पाहिलं. 10-12 हातांवरचं पात्र तेवढं स्पष्ट दिसत होतं. बाकीचं सर्व पात्र मात्र पांढरट भुरक्या धुक्यात झाकलं होतं. त्या पात्राला आदरानं नमस्कार केला नि पाण्यात सुरकांडी मारली. पाण्याचा स्पर्श उबदार होता. जवळजवळ घटकाभर मी त्या पाण्यात मनसोक्त डुंबत होतो. घटकाभरानं धुकं निवळलं. मी पाण्यातून घाटाच्या दिशेनं पाणी कापत आलो. अंगावरचं उत्तरीय बदललं. ओलं वस्त्र पाण्यात बुचकळवून ते पिळून पायदंडीवर ठेवलं. समोर पाहिलं. सूर्यदेव दूरवर आकाशात हळूहळू वर येत होते. त्यांची कोवळी किरणं गंगेच्या पाण्याला गुदगुल्या करून जागा करत होती. ओंजळभर पाणी घेऊन त्याचं अर्घ्य भक्तिभावानं मी सूर्यदेवांना दिलं. किती रमणीय रूप दिसत होतं त्यांचं. मला दिसणारी त्यांच्या रोजच्या तेजाची वलयं. एका दिवसाची दर्शनशोभा दुसऱ्या दिवशी तशीच नसे. तिच्यात दुसऱ्या दिवशी आगळीच खुमारी चढे. ती पाहिली की मला नेहमीच हुरूप येई. हजारो योजना दूर असलेल्या त्या तेजात नि आपल्यात काहीच अंतर नाही असं वाटे. शरीर हलकं झाल्यासारखं वाटे नि माझे हात आपोआपच जोडले जात. डोळे आपोआपच मिटले जात. मी त्या तेजाचं मनोमन चिंतन करू लागे.
लाखो योजनं मला केवळ प्रकाशच प्रकाश दिसू लागे. अत्यंत तेजस्वी असा प्रकाश. तेजस्वी तरीही शीतल आणि हवाहवासा वाटणारा प्रकाश. उगाचच वाटू लागे त्या तेजाशी आपलं कसलं तरी नातं आहे. जगातील सगळा अंधकार उजळणारा तो अखंड महादीप आपल्याशी कसल्या तरी धाग्यांनी जोडला गेला आहे. मी स्वतःला विसरे आणि त्या धाग्याच्या आधारानं दूर दूर उंच उंच जाऊ लागे. आजचं त्या तेजाचं रूप तर अतिशयच मनोहरी होतं. मी शांतपणे हात जोडले नि डोळे मिटले. मी म्हणजे प्रकाशाच्या असीम समुद्रातील केवळ एक लाट झालो. त्या लाटेला कोणतंही स्वतःचं असं अस्तित्व नव्हतं आणि ते असावं असंही तिला वाटत नव्हतं. त्या अमाप सागरातील ती केवळ अनेकांपैकी एक लाट होती. कुणाचा तरी स्पर्श माझ्या खांद्याला झाला असावा. प्रथम प्रथम त्याची स्पष्टपणे जाणीवच झाली नाही. पण कोणीतरी माझा खांदा गदागद हलवीत आहे असे जाणवले. मी हळुवारपणे डोळे उघडले नि वळून पाहिलं. एक अत्यंत शांत चेहऱ्याचा वृद्ध माझ्याकडे पाहत होता. त्याच्या दाढीचे, डोक्याचे नि भुवईचे सर्व केस ढगासारखे पांढरे शुभ्र होते. भव्य कपाळावर भस्माचे लांब पट्टे होते. त्याच्या माझ्या खांद्यावरचा हात तसाच होता. तो हात मात्र अतिशय वजनदार आणि भारदस्त वाटला मला. कोण असावा हा वृद्ध? लागलीच मी प्रश्नांचे बाण मनाच्या धनुष्यावर चढवू लागलो. छे, कुठंच पाहिलं नाही यांना आधी. अतिशय प्रेमळ आवाजातच त्यांनी मला विचारलं, बाळ, तू कोण? मी सूतपुत्र कर्ण. सूतपुत्र? कोणत्या सुताचा पुत्र तू? चंपानगरीच्या अधिरथाचा. अधिरथाचा? पण आपण? मी अत्यंत उत्सुकतेनं विचारलं. मी भीष्म. त्यांच्या दाढीचे केस वायुलहरींवर हिंदोळत होते. भीष्म? पितामह भीष्म? कौरव पांडवांचे वंदनीय भीष्म, गंगापुत्र भीष्म, कुरुकुलाच्या मंदिराचे कळस भीष्म, योद्ध्यांच्या राज्यातील ध्वज भीष्म. माझं मन क्षणकाल गोंधळून गेलं. कुरुकुलातील साक्षात पराक्रम माझ्यासमोर गंगाकाठी उभा होता. एक विशाल वटवृक्षासमोर एक लहानसं गवताचं पातं असा मी उभा होतो. काय करावं तेच मला समजेना. लागलीच कसं तरी स्वतःला सावरून मी वाकून त्यांना वंदन केलं. त्यांनी मला झटकन वर उठवलं. अत्यंत मृदुस्वरात ते म्हणाले, तुला तुझ्या पूजेतून जागं केलं म्हणून तू नाराज तर झाला नाहीस ना? नाही, मी म्हणालो. खरंच बाळ, पण तुला जागं करण्याचा मोह मी आवरू शकलो नाही. मी आश्चर्यानं त्यांच्याकडे पाहू लागलो. थोड्या वेळानं ते म्हणाले, आज 3 तपं झाली. न चुकता रोज मी यावेळी गंगेच्या काठावर येतो. पण या हस्तिनापुरातला एकही माणूस कधीच माझ्या अगोदर इथे आलेला मी पाहिला नाही.
आज पाहत असलेला तू तो पहिला माणूस आहेस. मी? मला पुढं काय बोलावं ते सुचेना. होय, आणि म्हणूनच मी बराच वेळ वाट पाहून शेवटी तुला जागं केलं. माझ्या कानातील कुंडलांकडे पाहत ते म्हणाले. ही कुंडलं तुला फारच शोभून दिसतात. हो, जन्मजातच आहेत ती, मी म्हणालो. त्यांना नेहमीच जपत जा. धीमी पावलं टाकीत ते घाटाच्या पायदंड्या हळूहळू उतरू लागले. भव्य पर्वतासारखा दिसणारा त्यांचा तो उंच देह अस्पष्ट होऊ लागला. गळाभर पाण्यात जाऊन ते उभे राहिले. त्यांच्या डोक्यावरचे केस पाण्याच्या लाटांबरोबर हिंदकळू लागले. त्यांचं शुभ्र केसांनी झाकलेलं मस्तक गंगेच्या पाण्यावर शुभ्र कमलासारखं शोभून दिसू लागलं. मी उभा होतो तेथूनच त्यांना वंदन केलं. उत्तरीयाचा ओला पिळा खांद्यावर टाकून राजवाड्याकडे परतलो. माझ्या हस्तिनापुरातील पहिल्याच पहाटेची सुरुवात पितामह भीष्मांच्या दर्शनाने झाली होती. मला त्या विचित्र योगायोगाचं नवल वाटलं. ज्या पितामह भीष्मांना पाहावं म्हणून काल दिवसभर योजित होतो ते स्वतःच आज मला भेटले होते. तेही एकटे नि या गंगेच्या घाटावर आणि अशा या रम्य प्रभातकाली. किती गोड आहे त्यांचा आवाज. चेहरा कसा मंदिराच्या गाभ्यासारखा शांत आणि पवित्र आहे. माझ्यासारख्या एखाद्या सामान्य सूतपुत्राची एखादी गोष्ट त्यांना आवडते. कौरवांचे ज्येष्ठ महाराज माझ्यासारख्या सूतपुत्राच्या खांद्यावर हात ठेवून त्याची आस्थेनं विचारपूस करतात. खरोखरच वीर पुरुषाच्या ठिकाणी निर्गर्विता असली की तो किती थोर वाटू लागतो. ज्या कुरुकुलात पितामहांसारखे वीर नि निगर्वी पुरुष श्रेष्ठ असतील ते कुल धन्यच होय. मीही किती भाग्यवान आहे की अशा राजवाड्यात राहण्याचं भाग्य मला मिळालं. आता वारंवार या पुरुष श्रेष्ठाचं आपल्याला दर्शन घडेल. ते दोन शांत आणि बोलके डोळे आपल्यावरही कृपादृष्टी ठेवतील. माझ्या जीवनातील ज्या तीन व्यक्तींवर माझं प्रेम होतं त्यात आणखी एका व्यक्तीची भर पडली. पितामह भीष्म. राजवाड्यावर येताच बाबांनी मला तयार राहायला सांगितलं. युद्धशाळेत जायचं होतं म्हणून मी लागलीच तयार झालो. शोण तर जाण्यासाठी तयार होऊन केव्हापासून माझी वाट पाहत होता. आईनं दिलेली पेटी मी एका कोनाड्यात जपून ठेवली होती. तिच्यावर प्राजक्ताची चार फुलं वाहिली. तिला वंदन करून मी पुटपुटलो, आई, मला आशीर्वाद दे. तुझा वसू जीवनाच्या मार्गावरचं महत्त्वाचं वळण आज घेतो आहे.
त्याचा युद्धशालेत जाण्याचा हा पहिला दिवस आहे. बाबांनी बाहेरून हाक मारली, कर्ण, शोण, लवकर चला. मी गवाक्षातून बाहेर डोकावून बघितलं. सूर्यदेव पूर्व क्षितिजावर सगळा प्रदेश उजळून हसत उभे होते. त्यांचं प्रतिबिंब गंगेच्या पाण्यात पडल्यामुळे त्यांची दोन रूपं दूरवर स्पष्ट दिसत होती. एका आकाशातील सूर्यदेव आणि एक पृथ्वीवरील सूर्यदेव. मी शोणाचा हात हातात धरला आणि दालनाच्या बाहेर पडलो. आम्ही तिघं युद्धशालेत आलो. कालच्यापेक्षा आज तर तिथं पुष्कळच युवक जमले होते. सगळेजण त्या मधल्या चौथऱ्याभोवती शांतपणे बसले होते. सर्वांचा मिळून एक शांत आणि गंभीर आवाज येत होता. बहुतेक सकाळची प्रार्थना चालू होती. ओम ईशावास्यम इदम सर्वम. प्रार्थना बराच वेळ चालली होती. मी बाबांना परत जायला सांगितलं. नीट वाग असं सांगून ते परत गेले. मी त्या भव्य आखाड्यावर दृष्टी फिरवली. ते संपूर्ण पटांगण शांत होतं. पण आता क्षणातच ते वाळीव पावसापूर्वी गरजणाऱ्या आकाशासारखं अंगात आल्याप्रमाणे कुदळणार होतं. निरनिराळ्या शस्त्रांचे आवाज एकमेकात मिसळून त्यांचा एक वेगळाच आवाज तयार होणार होता. सगळ्या युवकांच्या प्रोत्साहनाच्या आरोळ्यांनी तर आता त्यात आणखीनच भर पडणार होती. प्रार्थना संपली. मध्ये बसलेले गुरुदेव द्रोण शांतपणे उठून उभे राहिले. त्यांनी आपले दोन्ही हात उंचावून आपल्या सर्व शिष्यांना आशीर्वाद दिला. मी शोणाला घेऊन पुढे आलो. मी त्यांना गुरुदेवांना वाकून वंदन केलं. माझी अपेक्षा होती की हा आपला हात उंचावून ते आम्हालाही आशीर्वाद देतील, पण तेवढ्यात त्यांच्यापुढं आलेल्या अर्जुनाच्या खांद्यावर हात ठेवून त्याच्याशी काहीतरी बोलत ते तेथून निघून गेले. आमच्याकडे साधं बघितलं सुद्धा नाही. तो माझा त्या युद्धशाळेतील पहिलाच दिवस होता. गुरुच्या आशीर्वादाशिवाय विद्या सफल होत नाही असं मला कुणीतरी सांगितलं होतं. त्याप्रमाणे कौरवांच्या त्या महान गुरूंचा आशीर्वाद घ्यावा म्हणून मी त्यांना वंदन केलं. पण हा राजकुमार अर्जुन त्याचवेळी कुठून मध्ये कडमडला? त्याला काय दुसरी वेळ नव्हती इथं यायला? की गुरुदेव हे त्याचे एकट्याचेच होते? की गुरुदेव काल म्हणाले त्याप्रमाणे त्यांचा आशीर्वादही केवळ क्षत्रियांसाठीच होता? असला तर माझ्यासारख्या सुतपुत्राला तो कसा मिळणार? आणि मिळाला तरी त्यामुळे काय मी थोडंच क्षत्रिय होणार? आणि करायचं काय आहे तरी मला क्षत्रिय होऊन? केवळ या गुरूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी मी क्षत्रिय होण्याचं का पत्करू? नाही मिळाला आशीर्वाद तरी चालेल, पण मी सुतपुत्रच राहीन. अधिरथ बाबा आणि राधामाता यांचा सुतपुत्र कर्णच राहीन. या गुरूंचा आशीर्वादासाठी गुरूंचा आशीर्वाद क्षत्रियांसाठी आहे.
या गुरूंचं ज्ञान क्षत्रियांसाठी आहे. हे गुरुच क्षत्रियांसाठी आहेत. आपणाला ते कसे मिळणार? मग आजच्या या पहिल्या दिवशी कुणाला गुरु करायचं? कुणाच्या आशीर्वादानं विद्या मिळवण्यासाठी पुढे सरसावायचं? या जगात या सुतपुत्राचा गुरु होण्यासाठी कोण तयार होणार? कोणीच नाही. का आला अर्जुन नेमकी याच वेळी? का एवढं मानतात त्याला हे गुरुदेव द्रोण? ते दोघं गुरुशिष्य आहेत. माझं मन खिन्न झालं. खाली मान घालून मी विचार करू लागलो. मी राजकुलात जन्माला आलो नाही हा काय माझा दोष आहे? जन्म हा जन्माला येणाऱ्यांच्या इच्छेप्रमाणे कधीतरी मिळाला आहे काय? कुणी निर्माण केली ही जन्मासंबंधीची उच्च नीचता? माणूस कशामुळे श्रेष्ठ ठरतो? त्याच्या अंगच्या श्रेष्ठ गुणांवरूनच ना? पण माझं म्हणणं इथं कोण मानणार? आपला आजचा हा दिवस असाच फुकट जाणार की काय? मला तर केव्हापासून धनुष्याच्या बाणाच्या निरनिराळ्या फेकी अचूक करीन असं झालं आहे. छे, काही काही दिवस माणसाची परीक्षा पाहण्यासाठीच येत असावेत. काय करावं, काय करावं? निराश मनानं मी त्या दगडी चौथऱ्याभोवती भ्रमिष्टासारखा फिरू लागलो. क्षणात वाटे, जिथं गुरुदेव द्रोण आहेत तिथे असंच धावत जावं आणि त्यांना सरळ सरळ विचारावं. शिष्यांची मनं जाणतो तो गुरु असतो. तर मग एक शिष्य आपल्या आशीर्वादासाठी पाण्याबाहेर माशासारखा तडफडतो आहे, हे आपणाला अजूनही कसं कळत नाही? त्या अर्जुनालाच एवढं महत्त्व का देता तुम्ही? त्या अर्जुनाला का एवढं महत्त्व देता तुम्ही? काय आहे विशेष त्याच्यामध्ये? माझ्याकडे पहा. माझ्या कानात चमकणारी कुंडलं आहेत. माझं हे कर्दळीसारखं पिवळं धमक कातडं अभेद्य आहे. दुसऱ्याच क्षणी बाबांचे ते उद्गार आठवले. नीट वाग. कसा वागू नीट? की गुरुदेव द्रोणांनी माझ्याकडे ढुंकूनही पाहिलं नाही असं रडगाणं सांगत तुमच्याकडे परत येऊ? काय करू, काय करू? मी नेहमीप्रमाणे पूर्वेच्या दिशेला आकाशात पाहिलं. रसरशीत लाल तापलेल्या लोखंडी गोळ्याप्रमाणे सूर्यदेव आकाशाचं निळं छत जाळून काढीत होते. माझं नैराश्य क्षणात कुठल्या कुठं दूर पळालं. बस, या सामर्थ्यशाली तेजाशिवाय आणखीन योग्य असा गुरु या त्रिभुवनात दुसरा कोणता असणार? दुसऱ्या कुणाच्या आशीर्वादाची कशाला भीक मागण्याची गरज आहे? आजपासून आपले खरे गुरु हेच. आजपासून तुमची पूजा, आजपासून तुमची आज्ञा. झटकन मी त्या दगडी चौथऱ्यावर चढलो. तिथं फुलांनी सजवलेलं धनुष्य होतं. मी ते हातात घेतलं आणि शक्य असेल तेवढा हात उंचावून मी म्हणालो, जगातला सगळा अंधकार उजळवणाऱ्या सूर्यदेवा, मी आजपासून तुझा शिष्य आहे. मला आशीर्वाद दे, मला मार्ग दाखव. ते धनुष्य मस्तकाला लावून मी वाकून त्या तेजाला वंदन केलं. शोण केव्हाच माझ्या मागं येऊन उभा राहिला होता. त्यालाही मी सांगितलं, शोण, सूर्यदेवांना वंदन कर.
त्यांना आशीर्वाद माग. त्यानंही नम्रपणे हात जोडले. थोड्या वेळानं मी हातातील धनुष्य खाली ठेवलं. आम्ही चौथऱ्याच्या पायदंड्या उतरू लागलो. माझं मन आता शांत झालं होतं. समोरून गुरुवर्य द्रोण नि राजकुमार अर्जुन चौथऱ्याकडे येत होते. अर्जुन माझ्याकडे पाहून हसला, पण मला हसावंसंच वाटलं नाही. त्याच्या त्या हसण्यात काहीतरी खोच असावी असं मला वाटलं. पितामह भीष्मांची आठवण झाली. या अर्जुनाचे ते पितामह होते, पण दोघात कुठलंच साम्य नव्हतं. किती भिन्नता होती दोघांच्या स्वभावात नि वागणुकीत. जाता जाता विचारायचं म्हणून अर्जुनानं मला विचारलं, हा कोण? माझा धाकटा भाऊ, मी अभिमानानं सांगितलं. हाही येणार आहे का या शाळेत? गुरुवर्य द्रोणांनी विचारलं. होय, मी उत्तर दिलं. जा, पलीकडे कृप आहे, त्यांच्या पथकात दाखल व्हा. मी काहीच बोललो नाही. त्यांना वंदन करावं असंही मला त्यावेळी वाटलं नाही. जाता जाता मी अर्जुनाकडे वळून पाहिलं. तो माझ्या कानातील कुंडलांकडे मात्र आश्चर्यानं एकटक पाहत होता. कृपाचार्यांच्या पथकात आलो. कृपाचार्य द्रोणांचे मेहुणे होते. त्यांच्या हाताखाली अनेक युवक धनुर्विद्येचे शिक्षण घेत होते. मला क्षणभर वाटलं, हे ढीगभर राजपुत्र कशाला जिथं तिथं मिरवतात? एकात तरी या दुर्योधनाची ऐट आहे काय? एकाची तरी चाल त्याच्यासारखी ऐटदार आहे काय? एकाची तरी दृष्टी त्याच्यासारखी भेदक आहे काय? इतक्यात युवराज दुर्योधनच समोरून येताना मला दिसला. त्याच्याजवळ जावं म्हणजे तो निश्चितच आपली विचारपूस करेल या कल्पनेनं मी त्याच्या दिशेने चालू लागलो. त्याच्याजवळ गेलोही, पण तो युवराज दुर्योधन नव्हता. त्याच्यात नि दुर्योधनात किती विलक्षण साम्य होतं. राजहंसाची दोन पिलं जशी एकमेकांपासून दुसरं अशी ओळखता येत नाहीत तसेच ते दोघे होते. कोण असावा हा? मी विचार करू लागलो. त्याच्या अंगावरच्या वस्त्रामुळे तर तो राजकुमार असणार हे नक्कीच होतं. पण हा कुणापैकी राजकुमार आहे? कौरवांपैकी की पांडवांपैकी? दुर्योधनात नि याच्यात एवढं साम्य आहे या अर्थी हा कौरवांपैकीच असणार. पण हा कौरवांपैकी कोण? इतक्यात कृपाचार्यांनी त्याला हाक मारली, दुःशासन! तोही लगबगीनं त्यांच्याकडे निघून गेला. म्हणजे तो दुःशासन होता तर. बस. दुर्योधनात नि त्याच्यात किती साम्य होतं. एकाला लपवावा आणि दुसऱ्याला काढावा. युवराज दुर्योधन नि राजपुत्र दुःशासन, दोघांच्याही चालीत एकच ऐट, दोघांच्याही दृष्टीत एकच भेदकता. दुःशासन म्हणजे दुर्योधनाची पडछाया तर नाही ना? पहिले 15 दिवस मी युद्धशाळेतील केवळ शस्त्रांची माहिती करून घेतली. कारण काही शिकावं या मनस्थितीत मी नव्हतोच. गुरुवर्य द्रोणांनी जी जगावेगळी वागणूक मला पहिल्याच दिवशी दिली होती, त्यामुळे तर मन कशातच रमत नव्हतं. क्षणात वाटे, राजपुत्रांच्या या फाफट पसाऱ्यात केवळ एक सुतपुत्र म्हणून उपेक्षेला जाण्यापेक्षा सरळ उठावं आणि तडक चंपानगरीला परत जावं. काय करायचं आहे आपणाला युद्धविद्येचं शिक्षण घेऊन? कोणतं महायुद्ध आता पेटणार आहे? आणि पेटलं तरी आपला काय त्यात उपयोग? केवळ एक सारथी म्हणूनच ना? मग सारथ्याला कशाला पाहिजे हे युद्धविद्येचं शिक्षण? त्यानं घोडे पारखावेत नि त्यांच्या नाठाळ सवयींना जबर बसवावं. मग ते काय आपणाला चंपानगरीत राहूनही करता येणार नाही का? पण लागलीच वाटे, असं करून कसं चालेल? केवळ युद्धासाठीच का युद्धविद्या शिकायची असते? ज्याच्या दंडात बल असतो तो नेहमीच श्रेष्ठ ठरत असतो. या युद्धशाळेत आपणाला बलदंड बनता येईल. त्या राजकुमार अर्जुनालाही दाखवता येईल की जगात तोच एकटा धनुर्धर नाही. पण त्यानं बिचाऱ्यानं तरी काय केलं आहे माझं? कशाला त्याच्याशी ही स्पर्धा करायची? स्पर्धा ही नेहमीच माणसाला आंधळं करते. गुरुवर्य त्याच्यावर प्रेम करतात, हा काय त्याचा दोष आहे? माझ्यासारखाच तोही एक युवक आहे. आपल्या गुरूंचं आपल्यावर प्रेम असावं असं कोणत्या शिष्याला वाटणार नाही? आणि कोणता गुरु शिष्याला नीट पारखल्याशिवाय इतका जवळ घेईल? असंच जर असेल तर गुरुदेव, मीही तुमच्या कसोटीला उतरेन. केवळ एक धनुर्धर म्हणूनच तुम्ही त्या अर्जुनाला एवढं मानत असाल तर मीही त्याहून श्रेष्ठ धनुर्धर होईल. पण मी धनुर्धर होऊन तरी त्याचा काय उपयोग? मला तुम्ही कधीच आपला मानणार नाही. माझ्या पाठीवरून तुमचा हात कधीच मायेनं फिरणार नाही, कारण मी सूतपुत्र आहे. अर्जुन क्षत्रिय पुत्र आहे. काय वैशिष्ट्य असतं एवढं क्षत्रिय कुलात? कशाला पाहिजे ही कुलाची कसोटी? पण असं तरी कसं म्हणता येईल? ज्या कुलातील पूर्वजांनी आपल्या पराक्रमानं शत्रूचं निखंदन करून हे कुरुकुल आणि राज्य यांची कीर्ती वाढवली ते कुल श्रेष्ठच ठरणार. आपल्या कुलातील पूर्वजांनी पिढ्यानपिढ्या घोड्यांना खरारा केला आणि त्यांचे वेग आवरले. आपली आणि क्षत्रियांची तुलना कशी होणार? खरोखरच मी एखाद्या राजकुलात जन्माला आलो असतो तर किती बरं झालं असतं ना? पण कसं शक्य होतं ते? वडाच्या झाडावर बसणाऱ्या कावळ्यानं राजवाड्याच्या कळसावर बसणाऱ्या कपोताची स्वप्न कशाला रंगवावीत? जाऊ द्या. जे बदलणं माणसाच्या हातात नसतं त्याचा त्यानं इतका विचार करू नये आणि अपसमज म्हणून एखाद्याबद्दल अनादर तर कधीच बाळगू नये. वास्तविक राजपुत्र अर्जुन गुरुवर्यांचा एवढा लाडका होता याबद्दल फार तर त्याच्या भावांना काहीतरी वाटावं, मला त्यात खटकण्यासारखं असं काहीतरी का वाटावं? माझं आणि राजकुमार अर्जुनाचं असं काय नातं आहे? काहीच नाही. मी एक सुतपुत्र आहे, तो एक राजपुत्र आहे.
त्याचा मार्ग वेगळा आणि माझा वेगळा. जीवनाच्या मार्गावरून चालणारे आम्ही दोन संपूर्णतः वेगळे असे यात्रेकरू आहोत. जा राजकुमार अर्जुना, असाच मोठा हो, अजिंक्य धनुर्धर हो. कधीतरी प्रसंग पडल्यास हा सूतपुत्र कर्ण तुझ्या रथाचे घोडे आवरण्यासाठी सारथ्य करेल. मी मनात निर्धार करून टाकला की अर्जुन काय किंवा कोणीच काय, मी कोणाबद्दलही मनात किंतु बाळगणार नाही. या इथल्या सगळ्या राजपुत्रांचे नि माझे मार्ग भिन्न आहेत. जन्मानंच ते ठरविले आहेत. केवळ खरी आवड म्हणून मात्र मी धनुर्विद्या शिकेन. कारण मलाही वाटतं की नुसत्या आवाजाच्या रोखानं कुठेही बाण सोडावा. एकाच वेळी असंख्य बाण दाही दिशांना सोडावेत. गुरु कोण आहेत याला काय महत्त्व आहे? शिष्याच्या अंगात विद्येबद्दल किती आत्मीयता आहे याला खरं महत्त्व आहे. मी एक हाडाचा शिष्य होईन. विद्येसाठी विद्या घेईन. मी निर्धार करून टाकला. मृत्युंजयचा पुढील भाग ऐकण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील भागासहित. धन्यवाद.